उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत अकोला लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक आज पार पडली. या बैठकीत फडणवीस यांनी लोकसभा निवडणूक आणि अकोला पश्चिम विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपा महायुती उमेदवारांना विजय मिळवून देण्याबाबत मार्गदर्शन केलं. या दोन्ही निवडणुकीत भाजपा उमेदवारांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी जो महायुतीचा उमेदवार असेल त्याच्यासाठी महायुतीतील सर्व घटक पक्ष एकदिलानं मदत करतील असा निर्णय महायुतीमधील सर्वांनी एकत्रितपणे केला आहे, असं फडणवीस यांनी या बैठकीनंतर वार्ताहरांना सांगितलं.
एकदा निर्णय झाल्यानंतर सगळ्यांनी मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता जो महायुतीचा उमेदवार असेल त्याच्यासोबत काम केलं पाहिजे. त्यामुळे कुठे काही राजी नाराजी असेल, बावनकुळे साहेब बोलतायत, मी बोलतोय, आमचे अन्य नेते देखील त्या ठिकाणी बोलतायत, परवा गिरीश महाजन देखील जाऊन आले. आमचा प्रयत्न आहे की सगळ्यांना एकत्रित ठेवलं.
अकोला लोकसभेसाठी भाजपा महायुतीच्या वतीनं विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात आलं असून अकोला पश्चिम विधानसभा पोटनिवडणुकीसाठी नेमकं कुणाचं नाव जाहीर होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.